जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो। दुनिया के हर कोने से सब मिल कर के जय बोलो, जय बोलो जय बोलो जैन धर्म की जय बोलो।
कुपवाडमध्ये बसवेश्वर जयंती उत्साहात, भव्य पालखी मिरवणूक, लिंगायत बांधवांचा सहभाग. कुपवाड शहरातील वीरशैव लिंगायत समाज मंडळाच्या वतीनं बुधवारी जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती विविध उपक्रमानं तसेच भव्य पालखी मिरवणुकीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा बसवेश्वर जयंती निमित्त येथील वीरशैव लिंगायत समाजाच्या महादेव मंदिरात बुधवारी दिवसभर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले होते. पहाटेच्या वेळी अभिषेक, सकाळपासून महिला मंडळातर्फे भजनी कार्यक्रम, दुपारी बारा वाजता लिंगायत समाजातील महिलांच्या उपस्थितीत जन्मकाळ साजरा करण्यात आला. सायंकाळी कुपवाड शहरातील सर्व मुख्य मार्गावरून महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेची पुष्पमालांनी सजवलेल्या पालखीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचा शुभारंभ ज्येष्ठ नागरिक राजेंद्र तोडकर, माजी उपनगराध्यक्ष कुमार पाटील, लिंगायत समाजाचे अध्यक्ष रवींद्र पाटील यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या हस्ते पार पडला. लिंगायत समाज महादेव मंदिरापासून मिरवणुकीला प्रारंभ झाला. लिंगायत गल्ली गल्ली थोरला गणपती चौक, मिरज रोड, संत रोहिदास चौक, मुख्य रस्त्यावरून नागराज चौक ते सोसायटी चौक, मंगळवार बाजार चौक, जमदाडे गल्ली, दर्गावेस चावडी परिसर, माळी गल्ली, स्वामी व कुंभार गल्लीतून पुन्हा चावडीपर्यंत वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेल्या भव्य मिरवणुकीत हजारो लिंगायत समाज बांधव सहभागी झाले होते. कुपवाड मुख्य रस्त्यावर मिरवणूक येताच शहरातील विविध राजकीय व सामाजिक क्षेत्रातील नेत्यांनी व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मिरवणुकीचं स्वागत केले. मिरवणुकीत लिंगायत समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. पालखीसमोर फटाक्यांची आतषबाजी, मिरवणुकीचं खास आकर्षण म्हणून अघोरी शिवतांडव नृत्य, शिवपार्वती विवाह सोहळा, घोडे, ढोल ताशा, करमणुकीच्या बाहुल्या, लाईट शो, हलगी आणि बँडच्या निनादात निघालेली मिरवणूक कुपवाडकरांसाठी लक्षवेधी ठरली होती. चावडीजवळ मिरवणुकीची सांगता झाली. दरम्यान बसवेश्वर जयंतीची आकर्षक मिरवणूक पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा बघ्यांनी प्रचंड गर्दी केली होती. जयंती उत्साहात पण शांततेत साजरी व्हावी या उद्देशानं मिरवणूक मार्गावर कुपवाड पोलिसांनी कडक बंदोबस्त तैनात केला होता. या सर्व धार्मिक कार्यक्रमाचं संयोजन लिंगायत समाज मंडळाचे अध्यक्ष रवींद्र पाटील, उपाध्यक्ष दरिकांत माळी, शिवगोंडा पाटील, पोपट तोडकर, सुभाष जमदाडे, प्रवीण पाटील, हेमंत बेळे, अनिल अथणीकर, महादेव स्वामी, सिद्धगोंडा पाटील, सुधीर पाटील, तेजस कुंभार, युवकचे प्रमुख सुजित पाटील, अभिजित परीट, सचिन पाटील, विनय पाटील, प्रकाश पाटील, योगेश तोडकर, बसवराज पाटील, सौरभ पाटील, गिरीश पाटील यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी केले. यावेळी कुपवाड शहरातील लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होते.